तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमर रहे, अमर रहे. बाबा की.
तुम आगे बढ़ो.
आमची मागणी अशी आहे की आज केज तालुक्यातील सकल ओबीसी समाज हजारोच्या संख्येने वडीगोद्री लक्ष्मण हाके यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी जात आहे. आदरणीय लोकनेत्या पंकजाताई मुंडे असतील किंवा धनंजय धनंजय मुंडे साहेब असतील, यांनी का परवा भेट दिल्याच्या नंतर लाखोच्या संख्येनं Maharashtra तील समाज हा वडीगोद्रीकडे जात आहे. आणि आमची मागणी अशी आहे की सकल ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे आणि जे ओबीसीमधून आरक्षण जे दिलं जातंय हे आरक्षण देता कामा नाही. कारण त्याचा विषय असा आहे की सरकार ही दिशाभूल करते की मराठा समाजाला म्हणतंय इकडनं आरक्षण देणार नाही, तुम्हाला ओबीसीला म्हणतंय ओबीसीतनं देणार नाहीत. ह्याची भूमिका मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी स्पष्ट करायला पाहिजे. आणि जे समाजामध्ये वाद लागायला लागलाय हे समाजाचा वाद कुठेतरी थांबवणं हे शासनाचं प्रशासनाचं काम आहे, याच्यावर त्यांनी काम करायला पाहिजे. ते काम करत नसल्यामुळं आज अखंड Maharashtra तला ओबीसी समाज वडीगोद्रीच्या दिशेनं जात आहे. आणि ह्या ओबीसी समाजाचं जे आरक्षण आहे ते आरक्षण जशास तसं ठेवायचं काम हे मायबाप सरकारचं आहे. आणि जर ते आरक्षण जशास तसं ठेवायला सरकार नाकाम राहिलं तर या सरकारला याचा परिणाम येणाऱ्या निवडणुकीमध्ये भोगावं लागतील, यात मात्र शंका राहणार नाही.
शंभर शंभर टक्के करतंय. एक लक्षात घ्या, भारतामध्ये लोकशाही आहे आणि प्रत्येक आंदोलनाला समान न्याय भेटला पाहिजे. जर आपण एखाद्या आंदोलनाला जाऊन त्या ठिकाणी शपथ घेतलेले आहेत मंत्र्यांनी की आम्ही या ठिकाणी सर्वांसोबत सारखं वागू, परंतु जर मंत्री त्या ठिकाणी जाऊन जर एका जातीबद्दल फक्त काहीतरी म्हणत असतील किंवा एका जातीचा उल्लेख करून म्हणत असतील की मी या जातीचा, मी अमुक जातीचा आहे, असं चालत नसतंय. तुम्ही एक लक्षात घ्या, सरकार फसवणूक करत आहे, ओबीसींची फसवणूक करत आहे आणि मराठा बांधवांची देखील करत आहे. म्हणजे मराठा बांधवांना सांगितलं जातं की ओबीसी मधनं तुम्हाला आरक्षण देतोय आणि ओबीसींना सांगितलं जातं की आम्ही तुमच्या आरक्षणाला धक्का लावत नाही, परंतु सरकारने ही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही भूमिका जाहीर केली पाहिजे. कधी कधी आम्हाला असं वाटतंय कधी कधी आम्हाला असं वाटतंय की एकनाथ शिंदेंनी जो त्यांचा पक्ष फोडला आणि त्याचा जो रोष होता तो रोष दूर करण्यासाठी त्यांनी हे मराठा समाजाच्या माध्यमातून आंदोलन पुकारलंय का काय मुख्यमंत्र्यानं, हे या माध्यमातून आम्हाला वाटतंय. सर्वात महत्त्वाची अजून एक दुसरी मागणी आहे, आम्हाला कुठल्याच जातीच्या आरक्षणाबद्दल विरोध नाही, परंतु जे प्रत्येक गावामध्ये छोटे छोटे घटक असतात त्या छोटे घटक जसे ओबीसी एखाद्या गावामध्ये सुतार असतील, एखाद्या गावामध्ये साळी असतील, तर ह्यांना जे आरक्षण मिळणार आहे राजकीय आरक्षण ते पन्नास मतदार आहेत त्या गावामध्ये, त्यांना एक वार्डामध्ये आरक्षण सुटतं. मराठा समाज ओबीसी मध्ये आल्याच्या नंतर त्या बिचाऱ्या त्या समाजाला, अल्पसंख्याक समाजाला गावचं प्रतिनिधित्व करण्याची संधी यापुढे भेटणार नाही, म्हणून हा लोकशाही टिकवण्यासाठी ओबीसी बांधवांचा हा लढा चालू आहे.